नमस्कार मंडळी मी अनिल पवार आपण असं आज घेऊन आलेलो आहे पारद येथे तर सर्वप्रथम येथील आपले जे प्रॉस्पेक्ट आहे वेस्ट कंपनीचे सप्लिमेंट त्यांनी वापरले होते तर त्यांचं आपण ओळख करून घेऊया तर काही तुमचं नाव सांगा नमस्कार मी शर्मिला शिंदे बोलते शर्मिला शिंदे मॅडम जनता स्कूलवर जॉब करते मी माझा दोन हजार अठरामध्ये ॲक्सिडेंट झालेला होता तर माझा ॲक्सिडेंट खूप म्हणजे भयानकच म्हणजे एक पूर्ण मांडी वगैरे गेलेली बॉल पण गेलेला तर माझं पहिलं ऑपरेट नंतर सेकंड ऑपरेट झालं मेडिसीन वगैरे चालूच होतं माझं hmm. पण मी आत्ता दोन महिन्यापूर्वी असंच सहजते ताईंनी आणि सर आले इथं तर सरांनी मला सांगितलं की हे घेऊन बघा ते प्लेइंग ऑइल आणि सी एम डी तर मला बराचसा म्हणजे खूप बराचसा आणण्यापेक्षा मला एटी पर्सेंट त्याचा फरक मिळाला म्हणजे रिझल्ट मिळाला चांगला की मी दोन महिने ते जे घेत होती माझं आय पहिल्यांदी मी घ्यायची आपल्याचे ऑपरेटचे मेडिसिन नंतर मग मी आयुर्वेदिक सुरू केलं तर आयुर्वेदिक दोन महिन्यापासून माझं बंद आहे आणि सु, हेच सुरू सुरू आहे आणि जे जर मला शाळेत जो थकवा यायचा की आलं की मला असं वाटायचं की दहा पंधरा मिनटं आपण पडून राहावं पण मी नाही ते सी एम डी घेतल्यापासून मी म्हणजे बिलकुल फ्रेश आले की लगेच माझ्या माझ्या याला वर्कला सुरुवात करून देते दे मी आणि शाळेमध्ये राष्ट्रगीताच्या वेळेस तुम्हाला मला राष्ट्रगीत म्हणायच्या वेळेस हा ते महत्वाचं आहे की मी राष्ट्रगीत म्हणत असताना मला म्हणजे असं आपण जे म्हणतो ते मध्ये मध्ये जे पॉज येतात तर ते मला माझ्या यांनी म्हणजे जो थकवायचा त्या था, थकव्याचे पॉज पोज यायचे मला पण आता नाही आता हो ना। मी जेवढा आवाज असतो तेवढा आवजा, आवाजात माझा पूर्ण कंप्लीटली मी तेवढं राष्ट्रगीत हे करते कम्प्लीट करते म्हणजे आता राष्ट्रगीत पूर्ण म्हणता येत हो हो पहिले हो, पूर्ण म्हणता येत नाही म्हणजे असं आपण म्हणतो हा असं थोडस जो दम लागत पण त्या माझा दम म्हणजे मला येत नाही आणि सीएमडी मुळे तो दम पण तुमचा बारा आणि आता तुम्ही आईसाठी घेतलेलं आहे आईसाठी कशासाठी घेतलेलं आहे आईला कमरेचा खूप म्हणजे ॲक्सिडेंटमध्येच झालं uh, तर आमचं तेव्हा आईला कमरेचा खूप प्रॉब्लेम होता तर मग आईला त्याच्यासाठीच आम्ही ते फ्लॅक्स ऑइल आणि त्यांना जे ऍसिडिटी होते त्यासाठी मग आम्ही ते हा अमला आणि नीम टॅबलेट आणि आईला पण सीएमडी सुरू केलं पण आता मला जसं रिझल्ट मिळाला तसं आईला हळूहळू आता त्यांचं एज सेव्हन्टी फाय आहे त्यांचं त्यांना थोडस दोन तीनच दिवस झालेले रिझल्ट यायला लागेल मला म्हणजे मला सीएमडी ने ते फ्लॅक्स वाईलनी एक महिन्यानी मला रिझल्ट मिळाला हो। पण म्हणजे एक महिन्या मी घेतलेच नाही माझ्या ज्या पेन किलर वगैरे पण मला सीएमडी चा सहा ते सात दिवसातच मला रिझल्ट मिळाला आणि पेन किलरची गोळी बंद झाला हो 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 आणि चाल चालतं मग मला आमचे पाखरे सर भेटले त्यांना मी सांगितलं माझा रिझल्ट कसा वगैरे काय सीएमडी मुळे तुमची पेन किलर कायमची बंद हो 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 मी घेतलीच नाही म्हणजे आता मला तीन महिन्यापासून मी घेतलीच नाही तरी कास वाटलं बरं संगम नेल जाता नाही की मुलासाठी गेले तुम्ही बरोबर त्याला इंजिनिअरिंगला तिथं तर एक आपण घेऊन जाऊ आपण मला त्याचा एवढं काही जाणवलं म्हणजे घ्यायची गरजच नव्हती पण मी घे अगोदर किती वर्षापासून पेन किलर सुरू होते ऑपरेट ऑपरेट ला सेकंड त्यापासून मला जे दोन तीन दिवस झाले की मला ती जी घ्यावं लागायची गुरी ती आता तीन महिन्यामध्ये मी नाही घेतली ती तर धन्यवाद ताई तर तुमच्या मार्फत तुम्हाला असं वाटतंय की नवीन लोकांना सुद्धा याचा फायदा झाला पाहिजे मी खूप लोकांना सांगितलं बारु बारु आता माले एक की वेट कमी पाहिजे ते आहे हा तर आमचे येथे लिडर आहे संतोष पाखरे सर आणि त्यांचे मिसेस यांच्या मार्फत तय्याला आता कशासाठी सप्लिमेंट दिला आपण वेट, वेट लॉससाठी सुद्धा दिलेलं आहे तर वेस्टिजचे जबरदस्त रिझल्ट या ठिकाणी आलेले आहे धन्यवाद थँक्यू